तर नाशिकच्या घटनेवर आता Dada Bhuse यांनी थेट इशारा दिलेला आहे. दंगलीला कारणीभूत असलेल्यांवर कारवाई करणारच असं Dada Bhuse यांनी म्हटलेलं आहे. नाशिकचे पालकमंत्री Dada Bhuse यांनी इशारा दिला. नाशिकमध्ये हिंदूंच्या मोर्चावर दगडफेक झाली आणि या दगडफेकीनंतर तिथलं वातावरण आता तणावाचं झालेलं आहे आणि त्यानंतर Dada Bhuse यांनी हा इशारा दिला.
मला वाटतं की आतापर्यंत सहा ठिकाणचे गुन्हे दाखल झालेले आहेत. अ, अनेक आरोपींना अटक पण करण्यात आलेली आहे आणि जे काही आरोपी अ, फिर्यादीत नावं असतील तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. आता मी पेशंट्सचं प्रकृतीची पहिल्या टप्प्यामध्ये चौकशी केली, त्यांना भेट दिलेली आहे, विचारपूस केलेली आहे. अ, तब्येत त्यांची बरी आहे. आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये याचा मी आढावा पण संपन्न त्या ठिकाणी करणार आहे.
जिथे जिथे या घटना घडलेल्या आहेत, सी सी टी व्ही काही शूटिंग उपलब्ध आहे आणि त्याप्रमाणे ज्यांचा त्या घटनांमध्ये सहभाग आहे त्यांच्यावर कारवाई केली जाईल.